नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी श्री संत गजानन ॲग्रो एजन्सी पानकनेरगाव, प्रोप्रायटर अनिल सुधाकरराव सरनाईक. आपण आलेलो आहे शिवाजी भाऊ राऊत यांच्या शेतामध्ये. हे आपला परिचय आणि नाव सांगतील त्यांचं.
माझं नाव शिवाजी राऊत, पानकनेरगाव.
Mobile number?
9527894906.
त्यांना यावर्षी हळदीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे की घट होण्याची शक्यता आहे, तर यामध्ये त्यांना कोणत्याही प्रकारची घट नाही झालेली हळदीमध्ये आणि उत्पन्नात पण वाढ झालेली आहे. तर त्यांच्याकडून आपण उत्पन्नाचे तुम्हाला दरवर्षीप्रमाणे या उत्पन्नात काय फरक पडला आहे सर?
मला यावर्षी उत्पन्नात सरासरी 5 ते 6 क्विंटलची वाढ आहे.
आणि त्यांना जे उत्पन्नामध्ये यामधून बेणं त्यांना 25 क्विंटल ठेवून आणि त्यांना 22 कुकर हळद झालेली आहे उकडून, तर त्यामध्ये 35 आवरेज येण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला यामध्ये कशा प्रकारे उत्पन्नात फरक पडला म्हणून?
हो, उत्पन्न यावर्षी आपलं चांगलंच आहे यावर्षी.
हां, दुसऱ्या इतर शेतकऱ्याकरता यांना उत्पन्नात बी वाढ झालेली आहे. आणि जे यांचं क्षेत्र होतं ते एका एकरमध्ये एक एकर होतं, तर त्यामध्ये चांगल्या प्रकारचे उत्पन्न बी झालेलं आहे त्यांना.
एक एकर. हो, हे उत्पन्न म्हणजे आपल्याला
आणि त्यांना आमच्याबद्दल काय तुम्हाला आमच्या मार्गदर्शनानुसार काय वाटतं तुम्हाला?
आपण जे मार्गदर्शन केलं समजा खताचं नियोजन किंवा ड्रिपचं नियोजन हे आपण तुम्ही वेळोवेळी सांगितल्यामुळे आपण ते तुमचं यूज केले, त्यामुळे आपण समाधानी होते औषधी.
आपण लागवडीपासून ते काढणीपर्यंत यांना पूर्ण मार्गदर्शन दिलेलं आहे आणि उत्पन्नात पण वाढ करून दिलेली आहे. तर इतर शेतकऱ्यांना बी सांगायचं आहे की आम्ही जे स्टेटमेंट दिलेली आहे ती स्वतः शेतकरी सांगत आहेत.
ती आपली स्टेटमेंट दिलेली आपण योग्य दिलेली आहे आणि योग्य टायमात दिलेली आहे.
हां, तर अधिक माहितीसाठी संपर्क श्री संत गजानन ॲग्रो एजन्सी पानकनेरगाव, प्रोप्रायटर अनिल सुधाकरराव सरनाईक, मोबाईल नंबर 9011603793.